यवतमाळातील झरी जामणी या आदिवासी बहुल तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राष्ट्रीय प्रवक्ते किशोर तिवारी यांनी जनसंवाद व आभार यात्रेच्या निमित्ताने भेट दिली. शेतकऱ्यांसोबत आता शेतमजुरांच्या सुद्धा आत्महत्या होत असून याला मायक्रो फायनान्स कंपन्यांची वसुली कारणीभूत ठरत असल्याचं किशोर तिवारी म्हणाले. सरकार मोठमोठ्या कंपन्यांचे कर्ज माफ करीत आहे, त्याप्रमाणेच आदिवासी, गरीब, अबला शेतकरी, शेतमजूर यांचे मायक्रो फायनान्सचे कर्ज माफ करावे असे आवाहन तिवारी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केले. तिवारी झरी जामणीमध्ये बोलत होते.
नाही, आजकाल ज्या खेड्यापाड्यात बाया काम करतात ते सगळं मायक्रो फायनान्सच्या हप्ता भराल करतात आणि सरकारी बँका शेतकऱ्याला, शेतमजुराला कर्ज देत नाही आणि ते मायक्रो फायनान्स कंपनीकडून घेतात आणि सरासरी व्याजाचा दर त्यांचा 24% आहे. तर माझी मागणी आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना की गौतम अदानीचं जसं 10 लाख कोटीचं कर्ज माफ केला, तसं महाराष्ट्रातील सर्व शेतमजूर व शेतकऱ्यांचं मायक्रो फायनान्सचं कर्ज माफ करावं.